चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
नाही पण तुम्हाला सांगतो तात्या, आई मरी मातेची शपथ घेऊन सांगतो मी.
तोंडा कुठं थुकतो सदा?
अहो, तसं नाही तात्या.
ही डोकं नाही हो काय ही, ह्याला सांगितलं कळतच नाही.
वाह क्या बात हो, दिन हो या रात हो, जिंदगी हमारे साथ हो तो डरने की क्या बात हो. वाह क्या बात है, अच्छा है अच्छा है. क्या पेट में बच्चा है?
माझ्या
तुम्हाला त्या मागची हिस्ट्री माहिती आहे का?
आता हिस्ट्रीचा काय संबंध आला तेव्हा? सध्या गायबानं माझी गाडी घेऊन गेलं, चोरांना वाटलं काहीतरी मिळेल चार पाच पैसे म्हणून ठोकला. त्यात काय हिस्ट्री आहे?
त्यांना खरं तर तुम्हाला मारायचं होतं.
चोरांना?
हो, चोर नव्हती, गुंड होती ती.
एवढं जर बोललेलं लागतं ना तर जायचं आणि पैसे घेऊन यायचं. अहो एखादा बोलणं खाऊन खाऊन कुठंतरी जीव दिला असता.
बा, कसं असतं आता बायका लोकांचं असतं. आता पांडवाची बायको बी त्याला एवढे शिवे देते, मारते, टोमणं मारते, तो कधी काय बोलला का?
कधीच नाही.
आणि मग
त्याचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे तात्या. मी तुझे पैसे तर देतोच, पण मोठा शेट झाल्याशिवाय मी इथे येणार नाही.
हा,
अरे सध्या, सध्या, सध्या गायबान्या, ते पिक्चर मध्ये असतं गायबान्या. कोण हरामखोर माणूस आहे ज्याला माझ्या मारणावर ते टापला? कोण दिली होती माझी सुपारी?
मला हे सांगतानाच लाज वाटायला लागली.
काय का बोल ना, काय झालं? कोण होता?
आमचे आबाच होते.
आबांनी मला मारा सुपारी दिली?
हा.
एवढे पैसे, पण ही खरे आहेत का?
सगळ्या कोऱ्या करकरीत नोट आहेत का नाही बापून?
एवढा भारी फोन.
मला सफरचंदाचा फोन आहे.
याला काय म्हणता माहितीये का?
काय?
रॅबॉन.
थुकला किती बाहेर तोंडावर रॅबॉन?
साडे सत्तावीस हजारचा निस्ता रॅबॉन.
चष्मा आणि घड्याळ कंचरी आहे.
हा राडो.
राडो?
हा राडो भेटतो एक लाख साडे बासष्ट हजारला.
आणि हा शर्ट रे?
हा पीटर यांगलांड.
यंगलांड.
तू चालती झोकत बारी दिसती लागत, वेडा झाला हा सारा जमाना. तू चालती झोकत बारी दिसती लागत, वेडा झाला हा सारा जमाना. ओ ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आके यूं जिंदगी में आना. ओ ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आके यूं जिंदगी में आना.